23 तारखेला संत श्री जगद्गुरू तुकाराम महाराज यांची पालखी सोहळ्याचं बरोबर आगमन होत आहे. या पालखी सोहळ्याचं त्या ठिकाणी ग्रामपंचायत आणि ग्रामस्थाकडून चालताची तयारी चालू आहे. आपण पाहत आहात, हा मंदिर परिसर करणार आहे. त्याचप्रमाणे जागोजागी पाण्याची व्यवस्था, आंघोळीची व्यवस्था केलेली आहे, वारकऱ्यांसाठी पिण्याची पाण्याची व्यवस्था केलेली आहे, त्याचप्रमाणे शौचालयाची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जागोजागी मोबाईल चार्जिंगची व्यवस्था केलेली आहे.
प्रकारची तयारी या ठिकाणी केलेली आहे. तर आमचं पालखीचं एकच ठिकाण आहे की जातानाही वरवंडला मुक्काम आहे आणि येतानाही मुक्काम आहे. ते सर्वांनी परंपरा जी चालत आलेली आहे, या परंपरेचा विसर न पडता त्या पद्धतीने पुढील इथून पुढच्या काळातही त्या पद्धतीने त्यांच्या पावलावर पाऊल ठेवण्याचं काम आपल्या या नवीन पिढीने केलं पाहिजे एवढंच मी सांगतो.
हे 24 तारखेला मंगळवारी जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराज पालखी सोहळा मुक्कामी येत आहे. हा सोहळा अतिशय मोठा असल्यामुळे आपल्या वरवंड ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी असतील, सर्व ग्रामपंचायत कर्मचारी असतील, सदस्य असतील, त्याचप्रमाणे आरोग्य विभागाचे असतील, वीज वितरण महामंडळाचे कर्मचारी असतील, त्याचबरोबर पोलीस खात्याचे असतील, महसूल विभागाचे असतील, यांच्या अनेक बैठका झाल्या व गेले 15 दिवस झाले अतिशय अथक प्रयत्नांनी सर्व गावची साफसफाई करणे, स्वच्छता करणे, त्याचबरोबर सर्व ग्रामस्थांनी आपल्या येणाऱ्या हजारो भाविकांसाठी बेसन भाकरीचा भोजनाचा आस्वाद असेल किंवा लापशी आमटीचा असेल किंवा जो तो ज्याच्या त्याच्या कुवतीप्रमाणे प्रत्येकाला भोजन, म्हणजे कोणी उपाशी राहणार नाही व पाऊस जरी झाला तरी प्रत्येकाला झोपण्याची व्यवस्था होईल अशा पद्धतीचं कामकाज ग्रामस्थांच्या वतीने चालू आहे. आपल्या गावचं नाव काढतात की बाबा आम्हाला इथं चांगली सोय होते, त्याला कुठेही बाधा न येता यावर्षीसुद्धा वरवंड ग्रामपंचायत असेल, सर्व ग्रामस्थ असतील, त्यांनी अतिशय मोठ्या दिमाखात या सोहळ्याचं स्वागत करण्याचं ठरलेलं आहे व सगळ्यांची व्यवस्था करण्याचं ठरलेलं आहे.
दिनांक 24 जून 2025 रोजी संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा वरवंड मुक्कामाला येत आहे आणि आपल्यासोबत वरवंड सुपुत्र आणि काही नागरिक आपल्यासोबत होते आणि त्यांनी मोठ्या संख्येने वारकरी बांधवांना, पंचक्रोशीतील भक्तांना देखील आवाहन केलेलं आहे की आपण या मेळाव्यामध्ये, या उत्सवामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं आणि वरवंड नगरीमध्ये जी पालखी येत आहे, संत तुकाराम महाराजांची पालखी, या पालखी सोहळ्यामध्ये मोठ्या उत्साहात आपण सहभागी होण्याचं आवाहन या ठिकाणी वरवणकरांनी केलेलं आहे. तर आपण पाहत होता Sangh Nayak News, Warwand, Daund, Pune.